हिंदू, मुस्लिम, मराठा, OBC, दलित, आदिवासी असे वेगवेगळे भेद माणसामध्ये निर्माण झालेले आहेत आणि या भेदाला संपवता संपवता महामानव संपले, साधू संत संपले, परंतु हा भेद संपला नाही. या गोष्टीवर मात्र कोणीही विचार करायला तयार नाही. ना तथागत गौतम बुद्धांचा विचार सर्वांनी स्वीकारला, ना जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा विचार सर्वांनी स्वीकारला, ना छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार सर्वांनी स्वीकारला. म्हणजे मित्रांनो, कवी कुसुमाग्रजांचं जे वाक्य आहे ते आज प्रत्यक्षामध्ये पाहायला भेटत आहे. व्यर्थ गेला तुका व्यर्थ ज्ञानेश्वर, संतांचे पुकार वांझ गेले. मित्रांनो, माणसा माणसामधला हा भेद निर्माण करणारा सुद्धा माणूसच आहे आणि खास करून हे राजकारणी, या राजकारण्यांनी तर यामध्ये कहर केलेला आहे. मित्रांनो, भेदाभेदाचं सर्वोच्च टोक या राजकारण्यांनी गाठलेलं आहे. इतका भेद, इतका भेद करून ठेवलेला आहे माणसा माणसामध्ये, कोण आपला कोण परका हे कळायला मार्ग नाही. मुळातच ज्या वेळेस माणसावर वेळ येते मित्रांनो, ज्या वेळेस माणूस स्वतः संकटामध्ये असतो त्यावेळेस कोणतीही जात कामाला येत नाही, कोणताही धर्म कामाला येत नाही, कोणीही कामाला येत नाही. सगळं ज्याचं त्याला स्वतःलाच करावं लागतं, स्वतःचं स्वतःलाच बघावं लागतं. परंतु मित्रांनो, असं असतानाही माणूस आयुष्यभर जात जात धर्म धर्म करत राहतो आणि एक दिवशी मरून जातो. जगभरातील जेवढ्या काही जाती आहेत, धर्म आहेत, या सर्व जातींचा धर्माचा इतिहास फार फार तर 2,500-3 हजार वर्षांचा आहे. माणूस या पृथ्वी तलावर येऊन लाखो वर्ष झाली आणि या लाखो वर्षातून फक्त 2,500-3 हजार वर्ष जर मायनस केली तर मित्रांनो हा अगदी नगण्य काळ आहे. म्हणजे जातीचं अस्तित्व हे माणसाच्या मानवाच्या इतिहासामध्ये अगदी नगण्य आहे. धर्माचं स्थान हे मानवाच्या इतिहासातील अगदी नगण्य असं स्थान आहे. आणि या 2,500-3 हजार वर्षामध्ये माणसाने धर्मग्रंथ तयार केले. या 2,500-3 हजार वर्षामध्ये माणसाने शास्त्र निर्माण केली आणि या शास्त्रांचा वापर, या धर्मग्रंथांचा वापर जगाच्या कल्याणासाठी करण्याच्या ऐवजी येथील लोकांना मानसिक गुलाम बनवण्यासाठी केला, येथील लोकांमध्ये भेद निर्माण करण्यासाठी केला. कोणताही देवदूत आकाशातून, स्वर्गातून, पारलोकातून येथे आलेला नाही, तसं येणं शक्य नाही. पूर्वीही कधी आलेला नाही, आजही नाही आणि भविष्यातही येणार नाही. हे सगळं काही मानवनिर्मित आहे. जोपर्यंत आपण हे वास्तव समजून घेणार नाही तोपर्यंत मित्रांनो या समस्या सुटणार नाहीत. आता हे सगळं जरी खरं असलं तरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये आपल्या प्रचलित जीवनामध्ये आपण विना धर्माचं विना जातीचं राहू शकत नाहीत.
परंतु मित्रांनो, या सर्व समस्या जरी सोडवायच्या असतील तर या सर्व समस्यांचं सोल्युशन मित्रांनो विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये दिलेलं आहे आणि ते संविधान सांगतं की सर्वांना समान प्रतिनिधित्व भेटायला पाहिजे. जिसको पर्याप्त प्रतिनिधित्व नहीं उसको आरक्षण. ही जी व्याख्या, ही जी डेफिनेशन विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे ती मात्र कोणीही समजून घ्यायला तयार नाही. मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे, आता त्या आंदोलनाबद्दल जर बोललं, आंदोलनाला विरोध करणारे कोण आहेत त्यांच्यावर जर बोललं तर मित्रांनो काही लोकांना असं वाटतं की आम्ही जातीवादी आहोत, जातीवादावर बोलत आहोत. म्हणजे मुळात माझ्यासारखा माणूस अगदी माझी लाईव्ह नार्को टेस्ट जर केली तरी सुद्धा मित्रांनो माझ्या मनामध्ये कोणत्याही जातीबद्दल, कोणत्याही धर्माबद्दल तुम्हाला असा इतका सुद्धा द्वेष दिसणार नाही. का दिसणार नाही याचं मूळ कारण मला हे माहीत आहे की या जातींचं अस्तित्व, या धर्मांचं अस्तित्व अगदी नगण्य आहे, अगदी अलीकडचं आहे आणि हे सगळं मानवनिर्मित आहे. त्याच्या पलीकडे वैज्ञानिक दृष्टिकोनातून, त्याच्या पलीकडे जर सत्याच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर आपण सर्व एक आहोत, आपला पूर्वज एक आहे, आपलं उगम एक आहे. आणि हेच वेगवेगळ्या माध्यमातून त्या काळामध्ये वारकरी साधू संतांनी त्यांच्या ज्ञानाच्या आधारे, त्यांच्या आकलनाच्या आधारे मांडण्याचा प्रयत्न केला. ज्यावेळेस विज्ञान प्रगत नव्हतं, ज्यावेळेस हे विचारधारा प्रगत नव्हती, ज्यावेळेस तत्वज्ञान प्रगत नव्हतं, त्या काळामध्ये सुद्धा वारकरी साधू संतांनी केलेलं कार्य खूप महत्त्वाचं आहे. अगदी त्याच्याही अगोदर तथागत गौतम बुद्धांनी सांगितलेला उपदेश अत्यंत महत्त्वाचा, मोलाचा आहे, परंतु कोणताही माणूस त्या मार्गावर चालत नाही. त्यामुळे मित्रांनो आपली आज जी अधोगती आहे त्याचं मूळ कारण हेच आहे. आज महाराष्ट्रामध्ये जो जाती जातीमध्ये जो संघर्ष वाढत आहे त्या संघर्षाचं मूळ कारण मित्रांनो येथील सरकार आहे. मग ते सरकारमध्ये कोणताही पक्ष असो, महाविकास आघाडी असो, शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, भारतीय जनता पार्टी असो, हे सगळे पक्ष याला जबाबदार आहेत. या सर्व पक्षांनी मिळून जर जातनिहाय जनगणना केली, एका महिन्यामध्ये जातनिहाय जनगणना होऊ शकते आणि त्यावरून सगळे आकडे स्पष्ट होतील. ओबीसींना असणारं आरक्षण हे लोकसंख्येच्या 50% आरक्षण असतं. सध्या ओबीसींना 32% आरक्षण आहे, म्हणजे ओबीसींची लोकसंख्या ही 64% आहे.
आता जर ओबीसींची लोकसंख्या 64% असेल, SC STची लोकसंख्या 22% आहे, ही शासनाची आकडेवारी आहे. म्हणजे 64 प्लस 22 म्हणजे 86% लोकसंख्या झाली. आणि मित्रांनो, विना आरक्षित जो मुस्लिम समाज आहे तो 10% आहे, म्हणजे 96% झाले. आणि ब्राह्मण, जैन, पारसी आणि इतर 4% समाज म्हणजे 100% लोकसंख्या पूर्ण झाली. आणि मग यामध्ये मराठा समाज 30% असणारा, 32% असणारा मराठा समाज या महाराष्ट्रामध्ये आहे का नाही? मग या मराठा समाजाला तुम्ही ब्राह्मण बनवणार आहात का? या मराठा समाजाला तुम्ही पारसी बनवणार आहात का? या मराठा समाजाला तुम्ही जैन बनवणार आहात का? ब्राह्मण आणि जैन त्यांच्यामध्ये मराठा समाजाला घ्यायला तयार आहेत का? तुम्ही या 30% 32% मराठा समाजाला मुस्लिम बनवणार आहात का? 10% त्यांना घालणार आहात का? किंवा तुम्ही या मराठा समाजाला SC ST मध्ये घालू शकणार आहात का? मग हा मराठा समाज कुठं जाणार? हा मराठा समाज या 64% OBC मध्येच आहे. म्हणजे सध्याचे OBCचं आरक्षण आहे 32%, यामध्येच मराठा समाज आहे. हे एकदम सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आहे. जगातील कोणताच व्यक्ती याला नाकारू शकत नाही. ज्याच्याकडे सत्य पाहण्याची दृष्टी आहे, ज्याच्याकडे सत्य पाहण्याची धमक आहे, असा कोणताही व्यक्ती ही आकडेवारी नाकारू शकत नाही. मग अशा वेळी काही लोक पोस्ट करतात की कोणताही OBC Maratha आरक्षणाला विरोध करत नाही, मग हा लक्ष्मण हाके कोण आहे? वास्तविक तो नाव घेण्या इतका सुद्धा मोठा नाही, परंतु हे जे जाती जातीमध्ये विष पेरलं जात आहे, हे विष पेरणारे कोण आहेत हे लक्षात घेणं गरजेचं आहे. मराठा समाज कोणीही या, कधीही समोर या आणि हे सिद्ध करून दाखवा. या आकडेवारीमध्ये मराठा समाज कुठं बसतो तुम्ही जर सिद्ध केलं तर मराठा समाज आजच मागणी माघारी घ्यायला तयार आहे, आजच मराठा समाज जाहीर करायला तयार आहे, आम्ही ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही. पण तुम्ही महाराष्ट्राची लोकसंख्या 100% सिद्ध करून दाखवा. एकतर मराठा समाजाला ब्राह्मण, जैन, पारसी या वर्गामध्ये टाका किंवा 10% मुस्लिम वर्गामध्ये टाका किंवा 22% SC ST मध्ये टाका. नाहीतर तुम्हाला चौथा पर्याय, केवळ एकमेव पर्याय आहे OBC मध्ये टाकण्याचा, किंवा त्यांना मग मराठ्यांना महाराष्ट्राच्या बाहेर नेऊन टाकणार आहात का? मित्रांनो, वास्तव स्वीकारायला नुसती धमकच लागत नाही, वास्तव स्वीकारायला प्रामाणिकपणा लागतो. मित्रांनो, माणूस हा तत्वनिष्ठ असावा लागतो आणि ही तत्वनिष्ठता कुठंतरी हरवत चाललेली आहे. त्यामुळे मराठ्यांचा संघर्ष आहे. मराठ्यांचा हा संघर्ष कोणताही पक्ष समजून घ्यायला तयार नाही.
ना महाविकास आघाडी समजून घ्यायला तयार आहे, ना महायुती समजून घ्यायला तयार आहे, ना कोणीही मराठ्यांच्या या मूळ मागणीकडे लक्ष द्यायला तयार नाही. आणि आम्ही जो प्रश्न उपस्थित केलेला आहे त्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा कोणताही पक्ष, कोणताही नेता द्यायला तयार नाही, कारण ती धमक त्याच्यामध्ये नाही. प्रत्येकाला आपापलं राजकारण करायचं आहे, प्रत्येकाला आपापलं सत्ताकारण करायचं आहे. त्यामुळे मित्रांनो, मराठा समाज या सर्वांच्या विरोधामध्ये आहे. आज महाविकास आघाडीच्या बाजूने जरी मराठा समाजाने मतदान केलेलं असलं तरी सुद्धा असं समजू नका मित्रांनो की मराठा समाज महाविकास आघाडीसोबत आहे. हे फक्त यामुळे झालं की manoj jarange patil पॅटर्न या महाराष्ट्राला दाखवणं गरजेचं होतं आणि तो मराठ्यांनी दाखवून दिला. याचा अर्थ असा नाही की मराठा समाज कोणाच्या विरोधात आहे. मराठा समाज कोणत्याही जातीच्या विरोधात नाही, कोणत्याही धर्माच्या विरोधात नाही. जे लोक मराठ्यांना आपल्या विरोधात आहेत असं समजतात त्यांनी सुद्धा माझ्या या प्रश्नाचं उत्तर द्यावं. आणि मराठा समाज कुठं आहे? या 64% आहे, 22% आहे, 10% आहे का 4% आहे हे सांगून द्यावं. जर तुम्ही खरंच प्रामाणिक असताल, जर तुम्ही खरंच सत्यवादी असताल तर या प्रश्नाचं उत्तर द्याल. आणि जर तुम्हाला हे उत्तर देता येत नसेल तर तुम्ही जातीवादी आहात हे लक्षात ठेवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.